दादर शाखेचा पाल्य गुणगौरव समारंभ सेकंडरी भवन येथे संपन्न. Secondary School Employees Credit Society Limited, Mumbai या पतसंस्थेचा दादर शाखेचा सभासद पाल्य गुणगौरव समारंभ आणि सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कला क्रीडा महोत्सवातील मुंबई विभाग क्रमांक एक मधील विजेत्या स्पर्धकांचा पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. पतसंस्थेने नव्याने खरेदी केलेल्या सेकंडरी भवनच्या इमारतीमध्ये हा पहिलाच कार्यक्रम होता. विशेष म्हणजे या पहिल्या कार्यक्रमाची सुरुवात सभासद राजेंद्र पाटील, श्री गडशी, शसायली नाईक या सभासदांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आला. कार्यक्रमात संजय चव्हाण, मुख्याध्यापक, महात्मा गांधी विद्या मंदिर, बांद्रा, सोपान मोरे, भाजपा शिक्षक आघाडी, कवी सुदाम कटारे या मान्यवर सभासदांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाषणात उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे यांनी संघनायक हा कुशल संघटक असेल तर यश हमखास मिळतं. त्याप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये सेकंडरी भवन घेतल्यामुळे सेकंडरीच्या इतिहासातील हा माननीय सुवर्ण क्षणच म्हणावा लागेल असं गौरवोद्गार काढले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी सेकंडरी पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांच्या घरांचं स्वप्न पूर्ण झाले, यापुढेही सभासदांच्या हिताचेच निर्णय घेणार असल्याचं यावेळी सांगितलं. नवीन वाढीव आकस्मिक कर्ज, पर्यटन कर्ज यालाही लवकरच मंजुरी घेणार असल्याचं सांगितलं. मेडिक्लेम व पर्यटनाच्या यशानंतर आगामी काळात ग्राहक भांडार सुरू करण्याचा मनोदय. सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये विभागीय स्तरावर विजेत्या स्पर्धकांचं अभिनंदन केलं आणि विद्यार्थ्यांसह स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमासाठी खजिनदार सतीश शिंदे, तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे, संचालक अजित चव्हाण, सचिन नलवडे, प्रमोद देशमुख, तुकाराम बणके, पंकज सिंह, वैशाली बेलोसे, प्रभारी सरव्यवस्थापक शांताराम विरकर आणि वरील संचालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. दादर शाखा व्यवस्थापक श्रीकांत जंगम, तानाजी सातपुते, शशिकांत माने, तुकाराम शिंदे, दीप्ती कदम, दिलीप जाधव, सचिन मस्कर इत्यादी कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन संचालक जगन्नाथ जाधव यांनी तर आभार संचालक भाऊसाहेब आहेर यांनी मानले.
मिळेपर्यंत कुठलीही पत नव्हती. समाजामध्ये कोणतीही बँक आपल्याला उभा करत नव्हती. बरेचसे जुने सभासद आहेत, त्यांना अनुभव आहे की घर घेण्यासाठी चाळीमध्ये असो, कुठेही असो, घर घेण्यासाठी पैसे मिळत नव्हते. शंभर महिना, दोन महिने त्या ठिकाणी बँकांच्या हेलपाटे घालायला लागायचे, तरी कर्ज मिळायचं नाही. पण.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.